जम्मू आणि काश्मीरच्या अखनूर सेक्टरमध्ये काल मुसळधार पाऊस झाला. या मुसळधार पावसामुळे सलाल धरणाचे दरवाजे उघडण्यात आले. सलाल धरणातून भारतानं चिनाब नदीमध्ये पाणी सोडलंय. त्यामुळे आता पाकिस्तानात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. पाकिस्तानच्या अनेक भागांमध्ये पुराचा धोका निर्माण झालाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार एक ते सहा मे दरम्यान जम्मू काश्मीर, लडाख, त्याचप्रमाणे गिलगिट बाल्टिस्तान, मुजफ्फराबाद, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. जम्मू आणि काश्मीरच्या अखनूर सेक्टरमध्ये काल मुसळधार पाऊस झाला. या मुसळधार पावसामुळे सलाल धरणाचे दरवाजे उघडण्यात आले. सलाल धरणातून भारतानं चिनाब नदीमध्ये पाणी सोडलंय. त्यामुळे आता पाकिस्तानात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. पाकिस्तानच्या अनेक भागांमध्ये पुराचा धोका निर्माण झालाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार एक ते सहा मे दरम्यान जम्मू काश्मीर, लडाख, त्याचप्रमाणे गिलगिट बाल्टिस्तान, मुजफ्फराबाद, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.